नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral न्यूज चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
शिरूरमध्ये महायुतीला मोठा फटका. भाजप नेते अतुल देशमुख यांचा एनसीपी शरद पवार गटात जाहीर प्रवेश. सीएए एनआरसी लागू होऊ देणार नाही. ईद निमित्त आयोजित सभेत ममता बॅनर्जी यांचा पुनरुच्चार. वंचित बहुजन आघाडीची पाचवी यादी जाहीर. पालघर, मुंबई, रायगडमधील उमेदवारांची केली घोषणा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अभिवादनाचा फ्लॅक्स फाडल्याने भवानीनगरमध्ये तणाव. माथेफिरूला अटक, संतप्त युवकांचा रस्ता रोको. माढ्यात रात्रीचा राजकीय घडामोडींना वेग. धैर्यशील मोहिते पाटलांनी दिला भाजप पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा. पुणे ट्रॅफिक सिग्नलवर बळजबरीने पैसे मागणाऱ्या तृतीयपंथीयांवर पोलीस करणार कारवाई. सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी आजपासून अर्ज भरण्यास प्रारंभ. जिल्हाधिकारी कार्यालयात दीडशे पोलीस तैनात. स्वार्थापोटी शरद पवारांना धोका देणाऱ्यांना जनता जागा दाखवेलच, क्षीरसागरांनी डागली तोफ. शशिकांत शिंदेंचा उदयनराजेंवर पलटवार, म्हणाले निवडणुकीत रडीचा डाव खेळू नका. फलटण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत राजे गटाचे अनेक दिग्गज माजी नगरसेवक, माजी पंचायत समिती सदस्य यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये केला प्रवेश. राजे गटाला मोठे खिंडार.